तर मंडळी, उन्हाळा आला की मस्त अशी कच्ची कोवळी हिरवीगार कैरीचं मी तुम्हाला एक वर्ष टिकणारं पन्ह बनवून दाखवणार आहे. म्हणजेच कैरीचं पन्ह सिरप बनवून दाखवणार आहे. धगधगत्या उन्हातून बाहेरून घरी आल्यावर मस्त अशी शरीरात एनर्जी, स्फूर्ती, थंडावा येण्यासाठी शिवाय भरपूर आयरन, मिनरल व कॅल्शियम पण भेटणार हे पन्ह पिल्यावर. एकदा बनवा, पूर्ण गरमी काय वर्षभर पित राहा. ते सुद्धा साखर गूळ न वापरता नैसर्गिक पद्धतीने गोडवा येणार अशी धमाकेदार रिफ्रेशिंग कैरीचं पन्ह बनवायला लगेच सुरुवात करूया. तर मंडळी, उन्हाळा आला की मार्केटमध्ये कैऱ्या भेटतातच. तर मी इथे अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. अशा लहान लहान कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठी कैरी घेतलेली आहे. मला एकच मोठी कैरी भेटलेली आहे आणि अशा लहान कैऱ्या भेटलेल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर एका साईजचा कैरा पण वापरू शकता. मला एक मोठी आणि बाकीचे सर्व लहान भेटलेले आहेत. आता करायचं काय, ह्याच्या वरचे असं देठ आलेली जागा असते ना, हे भाग आपल्याला कापून काढायचा आहे. आणि मी ह्याला रात्रभर असं पाण्यामध्ये ठेवलं होतं स्वच्छ धुवून. त्यामुळे काय होतं, ह्या कैरीमधील संपूर्ण गरमी निघून जाते. आता ह्या कैरीला आपल्याला बारीक बारीक लहान तुकडे नाही करायचे, ना ह्याची साल काढायची आहे, ना ह्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. एकदम मी तुम्हाला सोपी पद्धत करून दाखवणार आहे. ही पद्धत भरपूरच तुम्हाला आवडेल, जास्त वेळ पण नाही लागणार. तर मंडळी, मी इथे कैऱ्या शिजवायला कुकरचा वापर नाही करणार आहे, इडली स्टीमर वापरणार आहे. तुम्ही वाटलंच तर कुकरचा वापर करू शकता. कुकरमध्ये तुम्हाला सहा ते सात शिट्ट्या लावून घ्यायच्या आहे. पण मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. याच्याने तुमच्या कैऱ्या जवळपास आठ ते दहा मिनिटात परफेक्ट शिजून होणार. तर अशा कैऱ्या ह्याच्यावर ठेवायच्या आहे. झाकण लावून जवळपास आठ ते दहा मिनिटं गॅसला मध्यम आचेवर करून शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, जवळपास आठ ते दहा मिनिटं झालेली आहे. झाकण काढूया. अरे वा, पाहू शकता मंडळी, रंग तर वेगळाच झालेला आहे आणि साल आपोआप निघालेली आहे. म्हणजे याची गर बघा दिसत आहेत. अशा प्रकारे नुसत्या वाफेनेच ह्याला शिजवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही. म्हणून मी तुम्हाला इडली स्टीमरमध्येच हे शिजवून दाखवलेलं आहे. आता ह्याला बाजूला काढू आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घेऊ. तर मंडळी, कैरी चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. तुम्ही अशी लहान कैरी घेतली की ह्याची साल आपोआप अशी बाहेर येणार वाफल्यानंतर. ह्याला पाण्यामध्ये शिजवून घेतलं की तुमचं सिरप जास्त दिवस टिकणार नाही, जवळपास पंधरा ते वीस दिवसच टिकेल. म्हणून तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल तर ह्याला स्टीमरमध्ये स्टीमच द्यावं लागेल किंवा इडली स्टीमरमध्ये तुम्ही ह्याला स्टीम दिलं तरी चालेल. आणि अशी मोठी कैरी घेतली तर तुमची साल नाही निघणार, लहान कैरी घेतली तर तुमची साल निघणार. अशी शक्य असेल तर अशी मोठी कैरी घ्या. तसं तर आता मार्केटमध्ये सध्या लहान कैऱ्याच आहेत, मोठ्या कैऱ्या अवेलेबल नाही आणि कैऱ्या जास्त आंबट असतात आता सध्या, आणि आंबटच कैरी आपल्याला वापरायची आहे. जास्त गोड वापरली की तुम्हाला मग साखर थोडीशी कमी वापरावी लागेल. आता ह्या कैरीमधील सर्व गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. जसं आपण आमरस कसं बनवतो, ह्याची साल एकदम बाहेर काढून असं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे आणि ह्याच्या कोळीवरचं गर पण पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. पण अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. सहसा आजकाल तुम्ही बघत असणार की कैरीचे तुम्हाला प्रीमिक्स बनवून भरपूर जण दाखवत असतील, पण मी माझ्या अनुभवाने सांगतो कैरीचे प्रीमिक्स बनतच नाही, कारण की मी घरी ट्राय केलेलं आहे.
प्रत्येकजण काय करतो, कैरीची साल काढतो, मग त्याचे बारीक तुकडे करतात, त्याच्यामध्ये साखर मिक्स करतात, मग उन्हामध्ये सुकवतात, मग त्याची पाच सहा दिवसानंतर पावडर काढतात. तुम्ही उन्हामध्ये सुकवा नाहीतर पंख्याखाली सुकवा, त्याची पावडर बनतच नाही. आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो ती रेसिपी तुमची चुकणारच. तुम्ही एकदा सिरप बनवा आणि प्रीमिक्स बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा कोणती एकदम परफेक्ट आलेली आहे. मी खात्रीने सांगतो तुमची सिरपची रेसिपी शंभर टक्के परफेक्ट होणार, कारण की अगोदर कोणतीही रेसिपी मी बनवून पाहतो मगच तुमच्याबरोबर ती शेअर करतो, म्हणजे शंभर टक्के न चुकण्याची खात्री मी तुम्हाला देतो. अशा पद्धतीने तुम्ही सिरप बनवलं की तुमचं वर्षभर सिरप टिकणार, ते सुद्धा तुम्हाला इडली स्टीमरमध्येच बनवायचं आहे. आता या सालीमधील चांगल्या प्रकारे आपल्याला असं गर काढून घ्यायचं आहे. तर मंडळी असं कैरीचं गर काढून झालं की ह्याला मोठ्या अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ह्या कैरीच्या पन्हाची टेस्ट एकदम माइंड ब्लोईंग येण्यासाठी इथे मी एक चमचा जिऱ्याची पावडर वापरत आहे. ह्याची टेस्ट तर चांगली येणारच, शिवाय हे डायजेशनसाठी एकदम महत्त्वाचं आहे. सोबतच अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि पन्ह चटपटीत होण्यासाठी आपल्याला इथे काळं मीठ वापरायचं आहे एक चमचा. तुम्ही रेग्युलर नमक वापरत असाल म्हणजे रेग्युलर मीठ वापरत असाल तर फक्त तुम्हाला अर्धा चमचा इथं मीठ वापरायचं आहे. आणि कैरीच्या पन्हामध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी एक पाव चमचा वेलची पावडर वापरायची आहे. आता ह्याच्यात पाणी न वापरता एकदा चांगल्या प्रकारे ह्या मिक्सरला म्हणजे एक ते दोन वेळा ह्याला फिरवून घ्या, म्हणजे चांगल्या प्रकारे हे बारीक सुद्धा होईल आणि एकदम स्मूथ होणार. तर मंडळी एक ते दोन वेळा चांगल्या प्रकारे मी हे फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे मसाले चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. शिवाय कैरीचं गर पण एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे. आता ह्याचा फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे मी एक वाटी पुदिना वापरत आहे. हे पुदिन्याचे पानं वापरायचीच आहे, कारण की पुदिन्यामध्ये थंडावा जास्त प्रमाणात असतं, ह्याच्यापेक्षा जास्त वापरू नका. ही एक वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवली आहे, म्हणजेच अर्ध्या कपाच्या मापाने हे सेट करून ठेवलेलं आहे. म्हणजे अर्धा किलो कैरीसाठी तुम्हाला अर्धा कप पुदिना वापरायचा आहे. तुम्ही त्यापेक्षा जास्त वापरला तर ह्याचा फ्लेवर एकदम स्ट्रॉंग होणार आणि ह्याचा फ्लेवर पण एकदम बॅलन्स राहणार. हे बरोबर प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुदिन्यामध्ये जास्त प्रमाणात मिंट असतं, म्हणजे ते शरीराला जास्तपणे थंडावा देतं. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही. तर आपण पाहू शकता मसाले आणि पुदिना चांगल्या प्रकारे बारीक वाटले गेलेले आहेत आणि फ्लेवर पण एकदम मस्त येत आहे. हे पहा, एकदम स्मूथ वाटलं गेलेलं आहे. चला तर मंडळी, ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर इथे मी कैरीचे पन्ह बनवायला साखर किंवा गूळ वापरणार नाही, इथे मी खडी साखर वापरणार आहे आणि ही केमिकल फ्री असते, म्हणजे नैसर्गिक गोडवा असतो ह्याच्यामध्ये. मधुमेहाचे पेशंट सुद्धा हे कैरीचे पन्ह बिनधास्तपणे पिऊ शकतात. तर ह्याला आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. असं बारीक तुकडे करून घेतलं की मिक्सरला वाटताना तुमचं मिक्सर खराब होणार नाही आणि बारीक सुद्धा वाटलं जाणार. आणि मी अर्धा किलो कैरीसाठी जवळपास तीनशे ते साडेतीनशे ग्राम ही खडी साखर वापरत आहे. का वापरत आहे तर कैरी माझी थोडीशी कमी आंबट आहे, म्हणजे थोडीशी गोड आहे. तुमची जास्त आंबट असेल तर अर्धा किलोसाठी अर्धा किलो खडी साखर वापरा किंवा गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. अगोदर याला प्लास्टिकमधून असं बारीक तुकडे करून घ्यायचं आहे.
खडी साखर थोडीशी बारीक करून घेतली की ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दोन बॅचमध्ये वाटून घ्या, म्हणजे चांगली वाटली जाणार, म्हणून थोडी थोडी वाटून घ्या. आणि ही खडी साखर वाटून घेतली की ह्याला वाटीच्या मापाप्रमाणे ह्याला मोजून घ्या. का मोजून घ्यायची आहे मी तुम्हाला पुढे सांगतो. तर मंडळी अशी खडी साखर बारीक वाटून घेतली की ह्याला असं भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ह्या वाटीने मी दोन वाट्या अशी खडी साखर वाटून घेतलेली आहे, म्हणजे दोन वाट्याच्या प्रमाणा इतकं ही खडी साखर झालेली आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा ग्लासाने मापून घ्या किंवा कपाने मापून घेतलं तरी चालेल. चला तर मंडळी फटाफट ह्याच्या पुढील कृतीसाठी किचनकडे वळूया. तर मंडळी मी इथे गॅसवर अशी नॉनस्टिक कढाई घेतलेली आहे, तुम्ही पॅन घेतलं तरी चालेल. आता ही खडी साखरची पावडर या पॅनमध्ये आपल्याला म्हणजे कढाईमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने मी हे खडी साखर मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेत आहे. जवळपास दोन वाटी ही खडी साखर झालेली आहे, म्हणजे खडी साखरची पावडर झालेली आहे. दोन वाटीचं अर्ध प्रमाण करायचं आहे, म्हणजे एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे वितळून घ्यायचं आहे. गॅसला एकदम स्लो ठेवायचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तर आपण पाहू शकता खडी साखर चांगल्या प्रकारे विरघळलेली आहे. तर आता ह्या वेळेस आपल्याला जे आपण कैरीचं गर काढलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सतत चमचा चालवत राहायचा आहे आणि याला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि या कैरीच्या पन्हाला चांगल्या प्रकारे शिजवून सुद्धा घ्यायचा आहे. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, ह्याच्या गाठी पडणार नाही. जसं जसं हे शिजत जाणार तसं तसं चांगल्या प्रकारे हे एकजीव होत जाणार. तुम्ही वाटलंच तर खडी साखरेऐवजी साखर वापरलं तरी चालेल, पण तुम्ही गूळ मात्र वापरू नका. गुळाने चव एकदम बिघडली जाणार, म्हणून तुम्ही साखर वापरू शकता. तुमच्या घरी कोण डायबिटीज पेशंट नसेल तर. माझ्या घरी डायबिटीज पेशंट आहे माझी आई, माझ्या आईला डायबिटीज आहे, म्हणून मी हे पन्ह खडी साखरेनेच बनवत आहे. तर याला चांगल्या प्रकारे चार ते पाच मिनिटापर्यंत शिजवत राहायचं आहे आणि चमचा चालवतच राहायचा आहे जोपर्यंत ह्याला घट्टपणा येत नाही तोपर्यंत. तुम्हाला वाटत असेल ह्याच्या गाठी फुटत नाहीत तर अशा प्रकारची एक फेटणी घ्या आणि गोल गोल फिरवत राहा, म्हणजे काय होणार, गाठी पूर्णपणे विरघळल्या जातील. जसं की तुम्ही पाहतच आहात गाठी पूर्णपणे विरघळल्या गेल्या आहेत. तर आता काय करायचं, ह्याला नॅचरल कलर पाहिजे असेल म्हणजे हिरवा कलर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या वेळेस यामध्ये पाव चमचा हिरव्या रंगाचा फूड कलर वापरू शकता. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. मी फूड कलर का वापरत आहे, थोडासा रंगही चांगला येईल आणि प्रेझेंटेशनही चांगलं होणार. पाहू शकता मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. आता याला घट्टपणा येईपर्यंत आणखीन दोन ते तीन मिनिटांपर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच पाहिजे हे लक्षात राहू द्या. तर जवळपास मला दहा ते बारा मिनिटं लागली हे कैरीचं पन्ह बनवायला आणि ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवतो. ही पहा, अशी पाहिजे, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. ह्यापेक्षा जास्त घट्ट ठेवू नका, कारण की जसं जसं हे थंड होणार तसं तसं ह्याला घट्टपणा थोडासा वाढेल. आता काय करायचं, गॅस बंद करायचं, एक पाच मिनिटं थंड होऊ द्या. ह्याची पुढची स्टेप दाखवतो, ही महत्त्वाची स्टेप आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हे कैरीचं पन्हं थोडंसं थंड झालेलं आहे आणि भरपूर जणांची एकच मिस्टेक होते, ह्याला स्टोअर करून ठेवलं की ह्याला साखर सुटते, म्हणजे बाजूने असं पांढरं पांढरं होतं ना, त्यासाठी काय करायचं आपल्याला, ह्याला थोडंसं थंड करून घ्यायचं, एक दोन चार मिनिटं थंड करून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये एक लिंबाचा रस वापरायचा आहे. मी अर्धा किलो कैरीसाठी एक लिंबाचा रस वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार लिंबाचा रस वापरू शकता. आणि असं गॅस बंद करून एक दोन चार मिनिटं थंड करून घेतल्यावरच हे लिंबाचा रस एकजीव करायचा आहे. गॅस चालू ठेवून कधीही लिंबाचा रस एकजीव करू नका, नाहीतर हे पन्हं कडू लागेल आणि ह्याची चव पूर्णपणे बिघडून जाईल. म्हणून असं गॅस बंद करून एक दोन मिनिटं थंड करून घ्या, मगच लिंबाचा रस मिक्स करा, म्हणजे तुमच्या ह्या पन्ह्याला साखर सुटणार नाही. आणि मी तुम्हाला दाखवतो ह्याची तारही नाही झालेली आहे, पहा एकदा चेक करून हे पहा, तार झाली आहे का नाही, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, एका धारेमध्ये हे खाली पडत आहे. चला तर मंडळी, पूर्णपणे हे सिरप तयार झालेलं आहे, तर याला आता थंड करून घेऊया. कैरीच्या पन्हाचं सिरप चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर याला अशा बाटलीमध्ये काढून ठेवायचं आहे. तुम्ही वर्षभर हे कैरीचे पन्हं टिकवून ठेवू शकता, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. एकदा माझ्या पद्धतीने हे सिरप बनवून बघा आणि मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता ग्लासमध्ये सर्विंग करणं ही भरपूर इंटरेस्टिंग आहे बरं का. असं याला लिंबूने असं ह्याची कडं घासून घ्या, म्हणजे असं लिंबू लावून घ्या, दोन्ही ग्लासला लावून घ्यायचं, जितकेही तुम्ही ग्लास वापरता त्याला असं वरतून लावून घ्या असं. आणि इथे हा मसाला बनवला आहे मी, लाल काश्मीरी मिर्च पावडर आहे आणि काळं मीठ आहे, असं मिक्स करून याला लावायचं आहे आणि असं ग्लास दाबायचा आहे मसाल्यावर. पाहू शकता काय मस्त दिसत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे सर्विंग करून घ्या, म्हणजे दिसायला एकदम चांगलं दिसेल. पूर्णपणे ऑप्शनल आहे, प्रेझेंटेशन चांगलं होणार, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, त्यासाठी हे मी करत आहे. आता ह्याच्यामध्ये दोन लहान तुकडे बर्फाचे टाकायचे, दोन किंवा एक, हे असे दोन दोन किंवा एक एक असे बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. आणि एक एक चमचा ह्याच्यामध्ये कैरीचं पन्हं टाकायचं आहे. हे असं पन्हं टाकायचं आहे. थंड झाल्यावर पाहू शकता आपण घट्टपणा आलेला आहे, किंवा दीड दीड चमचा टाकायचा आहे, थोडं थोडं जास्त टाकतोय मी. एकदम टेस्टी होतं बरं का, जबरदस्त असा हे कैरीचं पन्हं बनवून ठेवा. वर्षभर कैऱ्या नसतात, असं बनवून ठेवलं कधीही पाहुणे घरी आलं की फटाफट तुम्ही कैरीचं सरबत किंवा पन्हं याला म्हणा, नाव काही पण द्या, पण टेस्टला एकदम बेस्ट लागतं. आता चमच्याने थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे एकजीव केलं की चव पण एकदम चांगली येते. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली? मला तर वाटतं तुम्हाला भरपूरच आवडली असेल. आणि अशा पद्धतीने एकदा बनवून तरी पहा, तुम्ही प्रीमिक्सच्या फंद्यामध्ये पडू नका, प्रीमिक्स होणारच नाही. असं वरतून थोडीशी पुदिन्याचे पत्ते ठेवायचे आहेत, म्हणजे दिसायला एकदम चांगलं दिसेल. आणि असं लिंबू लावायचं आहे. तर मंडळी चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.